सांगलीच्या हस्नी आश्रम परिसरात भाजपा कायदा आघाडीकडून प्रधानमंत्री शासकीय योजनांच्या शिबिराचे आयोजन करण्यात आलं होतं कायदा आघाडीच्या जिल्हा सरचिटणीस कुमारी काजोल कांबळे यांनी या शिबिराचे आयोजन केलं होतं या शिबिरामध्ये सुमारे शंभर ते सव्वाशे नागरिकांनी भेट देऊन शिबिराची माहिती घेतली भाजप कायदा आघाडीकडून हसनी आश्रम कुंभारमाळा गजराज कॉलनी परिसरामधील नागरिकांसाठी विविध शासकीय योजनांच्या शिबिराचे आयोजन करण्यात आले होते गजराज कॉलनी येथे आयोजित या शिबिरास भाजपा नेते शेखर इनामदार महिला मोर्चा अध्यक्ष गीतांजली ढोपे पाटील माजी नगरसेविका सविता मदने यांच्यासहित भाजप पदाधिकाऱ्यांनी भेट देऊन मार्गदर्शन केले कायदा आघाडीच्या सरचिटणीस काजोल कांबळे यांनी आयोजित केलेल्या या विशेष शिबिरामध्ये शंभर ते सव्वाशे नागरिकांनी भेट देऊन माहिती घेतली यामध्ये आयुष्यमान कार्ड आभा कार्ड पॅन कार्ड स्वनिधी लोन योजना डीमॅट अकाउंट आदी प्रकारच्या सेवा देण्यात आल्या यामध्ये चाळीस ते पन्नास नागरिकांना या, या विविध योजनांचा लाभ देण्यात आला पहिल्यांदाच अशा प्रकारच्या शिबिराचे आयोजन नवोदित भाजप पदाधिकारी काजोल कांबळे यांनी केल्यामुळे नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला मी काजल कांबळे भारतीय जनता पार्टी ॲडव्होकेट आघाडी सरचिटणीस आज आपल्या इथं आश्रम गजराज कॉलनीच्या इथं एक शासकीय प्रदान योजना राबवण्यात आलेला आहे त्यामध्ये द शंभर ते दीडशे लोकांनी याला व्हिजिट दिलं पन्नास ते साठ लोकांच्या नोंदणी झालेल्या आहेत सो चांगल्या प्रकारे भारतीय जनता पार्टीकडून घेतलेल्या या शिबिरामध्ये सर संपूर्ण नागरिकांनी खूप मोठा प्रतिसाद दिलेला आहे एवढेच बोलते धन्यवाद